ड्रायव्हरला मारहाण करतात.
जानवर लाने का, परत ले जाने का, बेचने का नहीं.
नुकसान होऊ लागलं त्यासाठी.
हां.
ಯಾರು ತೊಗೊಳಲ್ಲ ಹೊಳ್ಳಿ ಮನೆಗೆ ಹೊಂಟವ್ರಿ, ಬಾಡಿಗೆ ಮೈ ಮೇಲೆ ಪನ್ನಾಸ್ ಸಾವಿರ ಸಾಠ ಹಜಾರ್ ಕಿಮ್ಮತ್ತು ಆಕಳವ್ರಿ. ಹೊಳ್ಳಿ ಆದ್ರೆ ಏನ್ ಗತಿ ಆಗ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ.
आपल्या जागी तर त्याची व्यवस्था आहे का? जिथे बी मरतेच.
जय हिंद. नवभारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवस झाले कुरेशी समाजाचा संपूर्ण महाराष्ट्रभर जनावरचा बाजार असेल त्यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि एक जोरदार आंदोलन सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. कुरेशी समाजाचं सर्व जे व्यापारी आहेत त्यांना आणि सर्व सर्वसाधारण शेतकऱ्यांना सुद्धा जनावर विक्री आणि जनावर घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत. नेमकी त्यांची मागणी काय आहे? कुरेशी समाजाचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, काय मागणी आहे, कशासाठी आंदोलन सुरू आहे?
आम्ही जनावर घेतल्यावर रस्त्यात गाड्या अडवतात, मारहाण करतात, मग आमच्यावरच केस करतात. असं आम्हाला लई तकलीफ आहे, तिच्यामुळं आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आता आज मंद्रुपचं बाजार असतं जर शुक्रवारी, आजपर्यंत कधीही कोरोना सोडलं तर हा बाजार बंद पडलेला नाही, पण सध्याला जे जनावर या ठिकाणी दरवेळी असतात बाजारात आज दिसत नाही, काय कारण आहे नेमकं,
ते आमच्या बंदीमुळं कोण आणले नाही, ऐकत नाही जनावर, तिच्यामुळं घेणार कोण नाही बाजारात.
काय मागणी काय तुमची समाजात?
आमची मागणी हेच आहे की जे रस्त्यावर आम्हाला त्रास होत आहे, गाड्यात जनावर धरतेत करतेत, ड्रायव्हरला मारहाण करतेत, ते सगळं बंद व्हायला पाहिजे. कुरेशी समाजला काय तर सवलत भेटायला पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही बंद ठेवलेलं आहे सगळं.
काय आमदार खासदारांना तुम्ही निवेदन दिले का असं?
हां, देणार आहे, दिलेत चौकडं, आत्ता इथं पण देणार आहे सोलापुरात.
आपल्यासोबत काही शेतकरी आणि काही व्यापारी सुद्धा या ठिकाणी आहेत. काय नेमकं कारण काय काय आजचं बाजार कसं चालू आहे शुक्रवारचं?
और बाजार से जानवर लेने वाले कुछ भी नहीं लोग, और हम लाए और फिर के चले, जानवर से लेने की खरीद नहीं, खरीद से बंद है हमारी.
हाँ हाँ, तुम्हारा नाम क्या है, कहाँ से है तुम?
नबीलाल नाम, हम बरोर से बरोर से बरोर से
हाँ, बरोबर से. क्या है, तुम व्यापारी हैं कि शेतकरी हैं?
व्यापारी है हम.
हाँ, कितने साल से करते हैं काम?
लाना हमें क्या तो बीस पच्चीस साल से काम करते हैं.
छोड़ो तुम, कैसा है क्या अभी हमारे जुम्मा का बाजार
अरे क्या ये चले, हमारे जानवर लाने का, परत ले जाने का, बेचने का नहीं, कुछ करने का नहीं, ऐसा हमना तकलीफ चले इसके बाद.
कहीं कोई तकलीफ चली?
अरे ले लगे नहीं, लेने वाले कौन ले लगे नहीं, खरीद बोलेगी नहीं.
हाँ, कुरगोडचे तुम्ही, काय तुमचा व्यवसाय?
पूर्व शेती.
आज बाजारात आला मंद्रुपचं, कसं आहे म्हणजे बाजार भरलाय का नाही जनावरांचा?
भरला, कोण गिऱ्हाईक नाही.
गिऱ्हाईक नाही, कशासाठी, काय कारण काय?
काय कशामुळे कोण गिऱ्हाईकच नाही असं म्हणून.
नाही, कुरेशी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
हा, त्यामुळे गिऱ्हाईक हे झालं.
पर
भाकड आकडा कोण घेत नाही.
ते नेमकं जे आंदोलन त्यांचं सुरू आहे ते चांगल्या कामासाठी आहे का तुमचं नुकसान शेतकऱ्यांचं व्हायला का पण ते?
शेतकऱ्याचं नुकसान होऊ लागलं त्यासाठी.
हा नाही आपलं माय म्हणजे अडचण काय व्हायली तुम्हाला?
शेतकऱ्याला अडचण होऊ लागला.
हा
भाकड जनावर काय करायचं, त्यामुळं अडचण आहे.
म्हणजे भाकड आहे जे दूध देत नाही असल्या.
हां, आम्हाला फायदा होता ते सगळं तोटा होऊ लागला.
हा आतापर्यंत बाजार तुम्ही केला, खूप बाजार केला, आता कसं वाटतं बाजार म्हणजे काय गर्दी बिर्दी?
आता काय नाही बाजारामध्ये.
हा मग तुम्ही आता काय घेऊन आलात?
दोन गाय आणला होतो, विकलं नाही.
विकले नाही? मग आता ते गा गाडी खर्च तुमचं होणार किती होणार काय?
दीड दोन हजार रुपये
म्हणजे तुम्ही हा आता किती बाजार झाले बंद आहे यांचं कुरेशी समाजाचं?
तोट्यातच आहे. दोन बाजार झाला.
ठीक आहे ठीक आहे.
ಸರ್, ನಾವು ದನಗಳು ತಂದೇವ್ರಿ, ಹೊಳ್ಳಿ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಗಾಡಿ ಬರ್ರಿ.
ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ ಮೊದಲು, ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ರೇವಪ್ಪ ಮಿಂಚ ಪೂಜಾರಿ ಹತ್ತಳ್ಳಿ.
ಹಾ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದಿರಿ?
ರೇವಪ್ಪ ಮಿಂಚ ಪೂಜಾರಿ ಹತ್ತ ಹತ್ತಳ್ಳಿಂದ ರೀ.
ಹತ್ತಳ್ಳಿ.
ಹ್ಞೂ
ಜರ್ ಶುಕ್ರವಾರ ಬರ್ತೀರಿ ಈ ಕಡೆ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಈ ಶುಕ್ರವಾರ ಏನಾದ
ಈ ಶುಗರ್ ದನನ ಯಾರು ತೊಗೊಳಲ್ಲ ರೀ. ಹೊಳ್ಳಿ ಮನೆಗೆ ಹೊಂಟವ್ರಿ, ಬಾಡಿಗೆ ಮೈ ಮೇಲೆ ಹತ್ತಾರಿ. ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದು ರೀ ಯಾರು ಅವ್ರು ಏನೋ ಬಂದು ಇಡ್ಸ್ಯಾರತ್ರಿ.
ಎದರ್ ಸಲಗ ಯಾನ್ ಕಾರಣ ಯಾನ?
ಅದಕ್ಕೆ ಹಿಂಗಾಗಿ ನಮ್ಮ ದನ ಹೊಳ್ಳಿ ಹೊಂಟವ್ರಿ.
ಹಾ ಯಾನಂತಂದಿರಿ ಇಂದನು?
ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಎತ್ಕೊಳ್ರಿ, ಜರ್ಸಿ ಹಾಕೋಳ್ರಿ, ಹಾಲಿನು ಅಂದ ಎಮ್ಗೊಳ್ರಿ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ನೀವು ಬಂದು ಅಲ್ಕತ್ತಾರೆ.
ಹಾಂ ಹಾಂ
ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದು? ಹಾಕೊಳ್ಳೋರಿ ಹಾಲಿನ ಜರ್ಸಿ ಹಾಕೊಳ್ಳಿ, ಹಾಲಿನ ಹಾಕೊಳ್ಳೋರಿ. ಪನಸ್ ಸಾಟ್ ಹಜಾರ್ ಕಿಮ್ಮತ್ತು ಹಾಕೊಳ್ಳೋರು. ಹೊಳ್ಳಿ ಆದ್ರೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಗತಿ ಆಗ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ.
ಬಾಳಗಿ
ಬಾಡಿಗೆ ಆರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ತೊಗೋತಾರೆ, ಏನು ಪುಕಾಟಿ ಕೊಡ್ಬೇಕ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ? ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಎಲ್ಲಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಿ ಕೊಡುದ್ರಿ? ಹಿಂಗೆ ಆಗ್ತಾರೆ ನಮ್ಮದು ರೀ.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಐತಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೀರಿ ಮಂದ್ರೂಪ್ಗೆ ನೀವು?
ನಾ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ ಈಗ ಹ್ಯಾಂಗ ಇದು ಯಾನ್ ಮಾಗಣಿ ನಿಮ್ದು ಯಾನ?
ನಾವು ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತೇವೆ ಇದು ಮನ್ಯಾಗ ಹಾಲಿನವ್ರಿ, ರೈತರು ಕೊಡ್ತೇವೆ.
ಹಾಂ ಇಲ್ಲ ಅವ್ರು ಬಂದ್ ಮಾಡ್ಯಾರ ಹೆಂಗೆ ಇನ್ನ ಎಷ್ಟು ದಿನ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಯಾನು?
ಏಸು ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ಕೊಂಡ್ರಿ. ನಾನು ಹೇಳಿದ್ರೆ ನಮಗೆಲ್ಲ ಬಡವ್ರದ್ದು ಭಯ ಮಾಡ್ಬಿಡ್ತಾರೆ ವ್ಯಾಪಾರಿಗರಿಗೆ. ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದು?
ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಬರ್ತೀರಿ ನೀವು ಮಂದ ಇದು ಮಂದ್ರೂಪ್ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಸೋಲಾಪುರದಾಗ ಆ ಕಡೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ?
ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಮಂದ್ರ ಬಟ್ಟೆ ಬರ್ತೇವೆ ರೀ.
ಹಾಂ
ಇದಕ್ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಯಾವ ಬಾಜಾರ್ಕ್ ಹೋಗಲ್ರಿ.
ಇಲ್ಲ.
माझं नाव नागनाथ लोवे, मंद्रूप.
ಹಾಂ ಮಂದ್ರೂಪ್.
बा म्हणजे हे बाजारमध्ये कृषीचे धंदा बंद पडलेला आहे. कोण ब बजरंग दलवाले जरा त्रास द्यायला ते मोकळं करावं. काय म्हणजे आपला एक बसलेलं गाय आहे, बसलेलं ग बैल आहे, त्याला कोण जोपण करणार आमच्या घरी? हां, जना जनावर सोडून बाकीचं त्यांना मोकळं द्यायला घ्यायला काय हरकत नाही.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
माझं म्हणणं तेच आहे.
दुसऱ्या जनावरांना पण अडवतात म्हणजे अडवणूक होते का दुसऱ्या जनावरांना?
हा, ते अडवायचं काय हे बेकायदेशीर आहे.
हां
हां, काय म्हणजे बरं त्यांनी धरून कुठं सोडते तर हां, त्याचं कोण पा पालन पोषण करत ते तर गरीब पा ग्राहीत पाहिजे नाही.
हां
हां, सोडलेल्या जागी तर त्याची व्यवस्था आहे का? त्याचं बी मरते त्याचं काय तर त्याचे वाट काढावं पाहिजे.
नाही आता स पंधरा वीस दिवस झाले ते बंद आहेत त्यांचं कुरेशी समाजाचं.
हां
मंद्रुपमध्ये बाजारात आज परिणाम पडला का त्यांचा?
हां, पडलं आहे पडलं आहे पडलं आहे.
हां
हां, कोण घेतच नाही नाही.
हा.
कोण जनावरच घे नाही ते.
आता आम्हाला एक पाच दहा हजारची अडचण आहे, कोण देत आहे?
शेतकऱ्याचे माल सगळे परत चलस.
हां, आमच्या दोन चार गाई आहेत किंवा जनावर आहेत, म्हैस आहेत.
नाही, आंदोलनामुळे फक्त कुरेशी समाज ते खाटीक समाजांचे नुकसान होत आहे का संपूर्ण शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांना पण फटका बसत आहे का?
हां, सगळ्यांचं म्हणजे व्यवहार लाईन चालतंय सगळ्यांचं, त्यांचं चालतंय, हे चालतंय, चांगलं आहे.
हा, पण आंदोलनामुळे सगळं थोडं हे व्हायला सगळ्यांचंच.
हां,
जर शेतकऱ्याला लई अवघड आला.
काय मागणी काय काय मागणी काय तुमची असं प्रशासनात?
काय नाही तेच हे म्हणजे हे जनावराचं देणं घेणं चालू ठेवायला पाहिजे.
ठीक. नाव काय तुमचं?
सय्यद कंदलगाव.
हा, कुठून आला? मंद्रुप. मंद्रुप बाजारात किती वर्ष झालं येतं?
हे तर काय तर दहा पंधरा वर्ष चालू बाजार चालू झाल्यापासून येतो.
कसं असतं बाजार आपलं मंद्रुपचं जनावरांचं?
लय चांगला आहे बाजार.
हा, आता काय गर्दी नाही, जनावर नाही तर काय, कशासाठी?
हां, ही गर्दी कायच नाही, सगळं बंद झालं आहे हो. ते जनावर नाही घे घे नाहीत.
कुरेशी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
हा हा पुरुष समाजचं आंदोलन समा त्याच्यामुळं
हा, मग कुरेशी समाजाची तुम्हाला कसं काय फटका बसलाय, काय कारण आहे?
काय आम्ही शेतकरी आहेत, त्यांनी नाही घेतलं तर आता माघारी घेऊन जायचं पाहिजे.
हा,
आता काय करायचं, कोण घेत नाही की हो. मग त्याचा व्यवसाय कोण करणार आता?
नाही, कुरेशी समाजाची मागणी काय आहे?
त्यांची त्यांची मागणी काय आहे, ते धरा लागले ते मारा लागले ते म्हणून त्यांनी घे नाही.
हम्म.
हां, त्याच्यामुळं ते बाजार सगळं ठप्प आहे.
तुम्ही तुम्हाला पण फटका बसताय.
आता काय, आता टेम्पो भाडा पाच हजार करून यायचं, माघार घेऊन जायचं, काय करायचं
मग काय प्रशासन, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्यांना काय मागणी काय तुमची?
आता? ही चालू करा म्हणून ती मागणी आहे आणि काय कर सांगा तुम्ही.
नाही, बाजार तर चालूच आहेत.
हा नाही ते गु गुराजांचं काय काय करावं आता ते आम्ही इक इकलेच नाही तर करायचं काय सांगा की.
हम्म. तुमचे पाच हजार आजचे गेले, किती शुक्रवार झाले बंद बाजार.
गेले की आता ही तिस ही दुसरा तिसरा बा आहे हा आणायचा घेऊन जायचं माघारी.
हा हा.
शेतातलं खात मारायचा आहे, कामं आले ते शेतातले, गुरं गुरं इके नाही ती, काय करायचं मग शेतकरी सांगा की.
हम्म. हम्म.
ते गुरं ऐकलं तर काय तर न्यावं म्हणून आलो, ही बाजाराच बंद आहे, माघारी घेऊन चाललो.
म्हणजे जे कुरेशी समाजाला अडवून मारणार होते बंद व्हायला पाहिजे.
मारणं धरणं आहे म्हणून तिने बा सगळं ती बंद व्हायला पाहिजे, आमचं बाजार चालायला पाहिजे, हीच एवढं आमची नम्र विनंती.
हम्म.
शामराव मित्रे सोरेगाववरून आलो.
कुठून आलात मंद्रुपला?
ते गाय बैल बैस सगळे शेतकरी आणतंय भाडे करून, रस्त्यावर लय अडवून सगळ्या ते त्रास करायला लागला लोकाला.
काय घेऊन आलात? हं.
शेतकरी परत घेऊन ते कडबा नाही काय नाही शेतामध्ये, काय करायचं शेतकरी? आमदार लोक बघायला पाहिजे ना त्याला, थोडं काय तर करून त्याला ॲडजस्ट करून शेतकऱ्याला लक्ष करायचं तर शेतकरी चालतंय. बाजारात येऊन जाऊन शेतकऱ्याचं लई अडचण आहे. ते भाडे येताना तीन हजार, जाताना तीन हजार, सहा हजार रुपये जातं भाडे. शेतकरी कुठे जायचं सांगा? शा गेलं तर परत गेलं तरी बी कडबा नाही. ते आमदार बघत असते.
एवढं मान्य आहे बघा.
नाही, कुरेशी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
नाही, ते ते तर लय आहे, सगळे रस्त्यावर अडून ते खलास बंदच करतात त्यांनी. परत जावा ते उतरा सगळेच.
मग काय मागणी काय आहे तुमचं?
ते आमदारला काय तर सांगून ते मागणी ते करायचं ना आमदार.
हां, आमदारपर्यंत तुम्ही गेला का आता? म्हणजे हां, मग ते निवेदन द्या.
हे गेलं नाही तर मला तर सांगितलं नाही, आमच्या घरी आम्ही आहे.
हां
हां, त्यांनी बघून चालू करायला पाहिजे ना सगळे.
हां, आमदार खासदारांना काय आवाहन करणार
त्यांनी काय बघत बी नाही ना, कोणाकडे बघत नाही ना. जनावरचं काय हाल आहे, काय विक्री काय नाही बाजारात, शेतकरीचं बघत नाही.
शेतकऱ्यांचं? हम्म, हम्म, हम्म,
येऊ ना बघू ना, ते चर्चा करू ना, ते मार्ग काढायला पाहिजे ना नंतर ना, ते मार्गच नाही.
हम्म. काय शे- आता हे जे
पहिला कसं आहे, काय बंदी नाही काय नाही असतंय, असं ठेवा म्हणून आमचं म्हणणं आहे.
ठीक, नाव सांगा ना.
हम्म.
मोहम्मद रफीक शेख.
कुठं आता काय आहे व्यवसाय काय?
व्यवसाय गाडी चालवतो,
कुठली गाडी?
पिकअप आहे.
नाही ना, काय घेऊन जाता?
हे गुरा विरा वाहतूक करतो शेतकरीचे, पकडापकडी करते ते.
हम्म,
आणि कसं झालं आहे, ते कुरेशी आंदोलन केल्यामुळे सगळंच बाजार बंद पडला आहे.
हम्म,
आमचा बी पोट पाण्यात सगळं बंद पडलं आहे, काय चाले नाही आमचा.
हम्म.
मग काय कुठला जर एखाद्या शेतकऱ्याची भाडं न्यावं म्हटलं तर कुरेशी अडवावं लागलं, इकडं बजरंग दलवाले अडवले ते. आता ह्याच्याबद्दल काय तरी सरकारने निर्णय घ्यावा, सरकारचं काय तर तोटकं काढावं ह्याच्याबद्दल, एवढंच मान्य आहे.
मग किती दि- किती दिवस झाला आता हे सगळं सुरू आहे?
हे तीन आठवड्याचे मोहरं झालं, आपल्या रोजीरोटी ह्याच्यावरच आहे.
हम्म, हां.
मग हे आमचं काय चाले नाही. मग ह्याच्याबद्दल सरकारने काय तर निर्णय घ्यावा, दुसरं काय आपलं अपेक्षा असतंय.
ते सडका बिडका माल कुठं ठेवायचा?
काय आता काय आहे? म्हणजे आता काय आहे सुरू आहे परिस्थिती?
आता शेतकरी काय म्हणताय, आता बाजार चालू करा, आमचं तर पडलेलं उठलेलं जनावर कोण घेऊन जावं, आणि हे कृषीचा धंदा चालू करा.
हां. हां, ते कुरशीचं काम धंदा चालू असेल चालतं.
हम्म.
आता हे म्हणताय शेतकऱ्याचे बी हेच मान्य आहे, दुसरं काय मान्य आहे?
अं, म्हणजे दिव- दिवसाला तुम्ही किती कमाई करता अगोदर?
काय हजार दोन हजारचे एवढे आसपास कमावतो आम्ही.
आता पंधरा दिवस झाले, काय परिणाम नाही?
पंधरा दिवस झालं आमचं, म्हणजे काय आता लई अवघड झाली आमची परिस्थिती आजच्या आज.
हम्म.
म्हणजे कुठनं कमाई कमाईच बंद झाली समजा की आता भाडे मारायचं बंद झालं तर कुठल्या हजार पाचशे कमावणार आम्ही? सगळ्याच बंद पडलं आहे, दुसरं काय नाही याच्यात. सरकारने याच्यावर काय तर तोटका काढून हे कृषीचा धंदा चालू करावे, दुसरं काय नाही बघा.
ओके.
ओके.